सामंत not reachable असू शकत नाही, त्यांचा मोबाईल not reachable असू शकतो. कारण ज्याला आपण ग्रामीण भागामध्ये जातो, मी सुद्धा आता ज्याला फिरायला जायचो ग्रामीण भागामध्ये, त्याला माझा मोबाईल पूर्णपणे नॉट रिचेबलच असायचा. कारण अनेक ठिकाणी आमच्याकडे उंच सकल प्रदेशामुळे रेंजच मिळत नसते आणि त्याच्यामुळे not reachable असं दाखवलं जातं. त्याला मला वाटतं की ह्याच्यावरून फार मोठा गैरसमज करण्याची गरज नाही आणि ह्यांनीसुद्धा फार त्याच्यावरून खुश होण्याची गरज नाही. किरण सामंत शंभर टक्के आमच्याबरोबर आहेत, त्यांनी पुरेसा प्रचार केलेला आहे आणि शेवटच्या दिवशी प्रचार कुठला शिल्लकच नसतो, अशा वेळेला अफवांना एक ऊत येण्याच्या दृष्टीनेच विनायक राऊत आणि वैभव नाईक जे बोलतायत त्यांच्याकडे जनतेने दुर्लक्ष करावं असं मला वाटतं. नाही, वस्तुस्थिती ही आहेच. आमच्याकडे डोंगरी भागामध्ये टॉवर्स भरपूर लागतात आणि एखादा पॉवरफुल खासदार असता तर जे आम्ही मी पहिल्यांदाच ज्याला हे झालो सिंधुदुर्गचा पालकमंत्री, त्यावेळेला आम्ही मुंबईला एक मीटिंग ठेवलेली होती विलेपार्लेला बी एस एन एलच्या हेडक्वार्टरला, आणि त्याच्यामध्ये हे सगळे टॉवर मंजूर झाले. परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन खासदारांनी जे करून घ्यायला पाहिजे होतं ते करण्यामध्ये ते अपयशी ठरले. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल अधिक काय बोलण्याची गरज नाही. की अपयशी खासदार असला तर त्याला सारखं सारखं अपयशी म्हणायचं नसतं, त्याला म्हणायचं तर काही अडचणीमुळे ते करू शकले नसेल असं म्हणून सोडून द्यायचं, त्यांना जास्त दुखवत बसायचं नाही आपण. एखाद्या दुबळ्या नेतृत्वाने दुसऱ्याला कणखर म्हणणं हे सुद्धा मी विनायक राऊतांचं कौतुक करतो की ते स्वतः दुबळे आहेत, त्याच्यामुळे त्यांना कणखर नेतृत्व काय किरण सामंतांच्या निमित्ताने त्यांना मिळणार नाही. उगाच खोटी आशा लावून बसू नका. किरण सामंत हे एक उगवतं नेतृत्व आहे. जरी खासदार होऊ शकलेले नसले तरी आमदार होतील, एम एल सी होतील, सगळे दरवाजे त्यांच्यासाठी उघडे आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.